माननीय नामदार दादाजी भुसे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालय ठाणे यांच्या कार्यालयात ठाणे ते शहापूर रस्त्यावरील वाहतूक सुरळीत होण्यासाठी बैठक सुरू आहे. साहेब, बैठक आत्ता घ्या, पण रस्त्याची जी अवस्था झाली आहे त्याकडे थोडं लक्ष द्या. टोलनाक्यावाल्यांनी टोल न घेण्याचा अधिकार आहे. केंद्र शासनाचा जी आर आहे. आपल्या रस्त्याची क्वालिटी अतिशय घसरलेली आहे. हाही विषय महत्त्वाचा आहे. जसं वाहतूक कोंडी दूर करून विषय सुटणारे नाहीत, तशीच जनता त्रस्त झालेली आहे. जनतेचा निधीचा दुरुपयोग केला जातोय. करोडो रुपये रस्त्यावरती खर्च केले जात आहेत आणि करोडो रुपयांचे टोलनाकेवाले वसूलही करत आहेत, तरी याकडे आपलं साफ दुर्लक्ष आहे, असा नाशिककर व महाराष्ट्राची जनता आपल्याला प्रश्न विचारत आहे. मुख्यमंत्र्यांची जबाबदारी नाही, ही बांधकाम मंत्री म्हणून आपली स्वतःची जबाबदारी आहे. याची पण बांधकाम मंत्री महोदयांनी विचार करावा, असे महाराष्ट्राचे नागरिक व जनता विचारत आहे. तसेच नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री असताना आपण आपल्या जबाबदारीकडे संपूर्ण दुर्लक्ष केलं. नाशिक शहर हे डेंग्यूचं शहर बनलं आहे. संपूर्ण हॉस्पिटलमध्ये डेंग्यूच्या नावाखाली हॉस्पिटलवाले लूटमार करत आहेत. महापालिकेवाले जिथे पाणी साचलं आहे, खाजगी प्लॉट आहेत, तिथे घाणीचं साम्राज्य पसरलं आहे, तिथे कारवाई करायला नकार देत आहेत. बिल्डर लोकांनी सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी फूट खोल खड्डे खोदून तिथे रस्त्यावरती चिखल मातीचे ढिगारे लावले आहेत. याचा नागरिकांना अतिशय त्रास झालेला आहे. याकडे आपण थोडासा वेळ द्यावा. फक्त वाहनांमध्ये फिरून आपली पाहणी होणार नाही, रस्त्यावरही जाऊन फिरावं लागेल. सर्कल सर्कल साहेब, पालकमंत्री महोदयांनी, पालकाचे आयुक्त तसेच जिल्हाधिकारी महोदय यांच्यावरती प्रशासनाची पकड राहिलेली नाही, असे जनतेमध्ये चर्चा चालू आहे. कारण त्यांची मनमानी करत आहेत, पण सेवेतील अधिकारी अतिशय निरावलेले असल्याची चर्चा सर्वत्र केली जात आहे. फक्त आणि फक्त वसुली व बिल्डर लावी धार्जिने तसेच वर्षानुवर्ष दुय्यम निबंधक कार्यालयातील अधिकाऱ्यांच्या बदल्या होत नाहीत. त्यांची वाढलेली मुजुरी व भ्रष्टाचार थांबता थांबत नाही. याला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष आपणच जबाबदार आहात, असे नाशिककर दबक्या आवाजात चर्चा केली जात आहे. तरी याचीही आपण नोंद घ्यावी.
एकनाथजी शिंदे साहेबांच्या आदेशानुसार नाशिकपासून तर ठाणेपर्यंत जो रस्त्यांवर पडलेले खड्डे आणि त्याच्यामुळे होणारी ट्रॅफिक जाम या संदर्भामध्ये आज ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक संपन्न झाली. बैठकीला एम एस आर डी सीचे सर्व अधिकारी, त्याच्यासोबतच नॅशनल हायवेचे सर्व अधिकारी, पी डब्ल्यू डी बांधकाम विभागाचे अधिकारी, पोलीस प्रशासन, आर टी ओ, ट्रॅफिक आणि इतरही सर्व संबंधित अधिकारी या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीमध्ये प्रामुख्याने जर आपण विचार केला तर एम एस आर डी सीचा जो भाग आहे वडपेपासून तर ठाणेपर्यंत तेवीस किलोमीटर आणि नाशिकपासून तर वडपेपर्यंत नॅशनल हायवे सत्त्याण्णव किलोमीटर या दोन्ही रस्त्यांच्या संदर्भामध्ये सविस्तर चर्चा त्या ठिकाणी संपन्न झाली. रस्त्यावर पडलेले जे काही खड्डे आहेत ते तातडीने बुजवणे, परत खड्डे निर्माण होणार नाहीत याची काळजी त्या ठिकाणी घेणे, जी काही पुलांची कामं चालू आहेत ती पुलांची कामं लवकरात लवकर कशी मार्गी लावता येतील त्या दृष्टिकोनातून कामकाज करणं आणि त्यातल्या त्यात प्रामुख्याने आसनगाव जवळचा जे काही रेल्वे पुलाचं काम प्रगतीपथावर आहे ते काम पूर्ण होण्याच्यासाठी आणखी साधारणतः एक तीन महिन्याचा कालावधी लागणार आहे. परंतु तोपर्यंत अस्तित्वातला जो काही पूल आहे तो पूल लवकरात लवकर दुरुस्ती करून त्याच्यासाठी पोलीस प्रशासनाचं ट्रॅफिक कंट्रोलच्या संदर्भातलं नियोजन करून त्या ठिकाणी तो दुरुस्त करण्याचा निर्णय झाला. जिंदाल कंपनीजवळचा जो काही रस्त्याचं फ्लायओव्हरचं काम चालू आहे त्या संदर्भातली चर्चा झाली. परिवार गार्डनजवळच्या पुलाच्या संदर्भातली चर्चा झाली आणि इगतपुरीजवळ पण जो काही समृद्धी महामार्गाकडे जाणारा जो काही रस्ता आहे तर नॅशनल हायवेचे जे काही हे चार पाच पॉईंट्स आहेत या सर्व मुद्द्यांवर सविस्तर चर्चा होऊन त्या ठिकाणी ताबडतोबीने अंमलबजावणी करण्याचे निर्णय झालेले आहेत. त्याच्यासोबतच एम एस आर डी सीचा जो काही वडपेपासून तर ठाण्यापर्यंतचा पोर्शन आहे त्या संपूर्ण भागामध्ये जिथे जिथे पुलांची कामं चालू आहेत अंडरपासच्या संदर्भामध्ये ती कामं लवकरात लवकर पूर्ण करून त्या ठिकाणी ट्रॅफिक जाम होणार नाही याची काळजी घेण्याचा सूचना त्या ठिकाणी करण्यात आलेल्या आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे जी काही जड वाहनं आहेत त्या जड वाहनांच्या संदर्भामध्ये एक नोटिफिकेशन काढून त्यांना एक वेळेचं बंधन शहरामध्ये येणं आणि बाहेर जाणं आणि त्याची प्रभावी अंमलबजावणी करण्याचाही निर्णय त्या ठिकाणी संपन्न झालेला आहे. पोलिसांच्या मदतीला, ट्रॅफिक पोलिसांच्या मदतीला आता एकशे सत्तर पोलीस मित्र ठाणेपासून तर वडपेपर्यंत पोलिसांना सहकार्याच्यासाठी ऑलरेडी देण्यात आलेले आहे. त्यांनीसुद्धा प्रभावी काम त्या ठिकाणी संपन्न केलं पाहिजे असंही सूचना करण्यात आलेली आहे. त्यातल्या त्यात जे काही ट्रॅफिक जाममुळे लोकांना अडचण होते तर कोणती वाहनं कोणत्या लेनने चालली पाहिजे, जड वाहनं दुसऱ्या तिसऱ्या लेनमधनं चालली पाहिजे, जी काही लहान वाहनं आहेत त्याला पहिली लेन खुली ठेवणं आणि त्याची प्रभावी अंमलबजावणी करणं अशी सूचना आणि निर्णय आजच्या बैठकीमध्ये संपन्न झालेला आहे. वाटतं की येणाऱ्या आठ दिवसाच्या आत याचे दृश्य परिणाम फील्डवर त्या ठिकाणी दिसून आले पाहिजेत असा सारांश आजच्या बैठकीमध्ये त्या ठिकाणी झाला. आणि जर याची प्रभावी अंमलबजावणी झा झालेली दिसून आली नाही तर त्या त्या भागातल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांवर जबाबदारी निश्चित करण्यात येईल, त्यांच्यावर कारवाई केली जाईल असाही निर्णय आजच्या बैठकीत झालेला आहे. ही वस्तुस्थिती आहे की नाशिकपासून तर ठाणेपर्यंत जे काही ट्रॅफिक जाम होते यामुळे अनेक नागरिकांना त्या ठिकाणी मनस्ताप सहन करावा लागतो आणि त्याच गोष्टीची गंभीरपणे नोंद घेत माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आजच्या बैठकीचे आदेश त्या ठिकाणी दिलेले होते. प्रशासनाच्या वतीने, शासनाच्या वतीने पूर्ण शक्तीनिशी हा विलंब कसा टाळता येईल, प्रवाशांना त्रास कमीत कमी कसा होईल त्या दृष्टिकोनातून नियोजन करण्याचं निश्चित करण्यात आलेलं आहे. <clears throat> माझी या निमित्ताने सर्व नागरिकांना पण विनंती असणार आहे की आपणही थोडंसं सहकार्याची भूमिका त्या ठिकाणी घ्यावी की जेणेकरून याच्यातनं आपल्याला एक सुकर मार्गक्रमण त्या ठिकाणी करता येईल.